नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर नुकतंच विद्यार्थी मित्रांनो दहावीचा रिझल्ट लागलेला आहे. अशाच एक विक्रम केलेल्या वयाच्या छप्पन्नाव्या वर्षी बारावी पास झालेल्या अंगणवाडी सेविकेचं जिद्दीचं या ठिकाणी सर्वत्र कौतुक होताना आपल्याला दिसून येतो आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता वयाच्या छप्पन्नाव्या वर्षी बारावी पास अंगणवाडी सेविकेच्या जिद्दीचं कौतुक कशा पद्धतीने होतोय तो या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, H S C result दोन हजार पंचवीस, वयाच्या छप्पन्नाव्या वर्षी बारावी पास अंगणवाडी सेविकेच्या जिद्दीचं होतोय कौतुक. पहा अपडेट काय सांगतोय. जिथं अठ्ठावन्नाव्या वर्षी सेवानिवृत्तीचे वेध लागून घरी विसावा घेण्याचा विचार सुरू होतो, त्याच वयात अगदी त्याच वयात खंडित झालेल्या शिक्षणाची आवड निर्माण करून शिक्षणाला वयाचे कोणतेही बंधन नसण्याचे पुन्हा एकदा सिद्ध करत वयाच्या छप्पन्नाव्या वर्षी कुडाळ गावातील अंगणवाडी सेविका सौ सुवर्णा विनायक पवार यांनी बारावीच्या परीक्षांमध्ये पन्नास पॉईंट त्र्याऐंशी टक्के गुण मिळवून या ठिकाणी यश संपादन केलेलं आहे. गुण कितीही मिळू द्या, परंतु त्यांनी यश या ठिकाणी वयाच्या छप्पन्नाव्या वर्षी पुन्हा एकदा शिक्षणाला या ठिकाणी वयाचं बंधन नसतं, पुन्हा एकदा त्यांनी या ठिकाणी त्यांच्या या कार्यकर्तृत्वाने सिद्ध करून दाखवलेला आहे. बारावीच्या या परीक्षेमध्ये त्यांना पन्नास पॉईंट त्र्याऐंशी टक्के गुण मिळवून त्यांनी या ठिकाणी हे मोठं यश संपादन केलेलं आहे. वयाच्या एकोणीसाव्या वर्षी लग्न झाले. शिकण्याची इच्छा असतानाही लग्नासाठी ते अर्धवट सोडून संसार सुरू झाला. अनेक अडचणी आल्या, संघर्ष केला, मात्र जिद्द काय असते हे शाळा सोडून तब्बल अडोतीस वर्ष झाले असतानाही देखील बारावीची परीक्षा देऊन उत्तीर्ण झालेल्या या कुडाळ तालुका जावळी येथील अंगणवाडी सेविका सौ सुवर्णा विनायक पवार या बारावी परीक्षा पन्नास पॉईंट त्र्याऐंशी टक्के गुण मिळवून उत्तीर्ण या ठिकाणी झाले आहेत. त्यामुळे यांच्यावर सर्व स्तरावरून कौतुक या ठिकाणी होत आहे व कौतुकाचं या ठिकाणी वर्षाव होताना आपल्याला दिसून येत आहे. बघा, कमी वयात लग्न झालेल्या सौ सुवर्णा पवार यांचा हा जीवनाचा प्रवास हे खडतर असाच म्हणावा लागेल. क्षेत्र माहुली, तालुका सातारा हे त्यांचे माहेर असलेल्या सुवर्णा यांनी क्षेत्र माहुली येथील श्रीराम हायस्कूल विद्यालयामधून दहावी पर्यंतचे शिक्षण घेतले होते. मात्र लग्न झाल्याने शिक्षण अर्धवट राहिले. मग सुरू झाला होता संसार. घरची परिस्थिती हालाकीची असतानाही न डगमगता जिद्दीने संसाराचा त्यांनी प्रवास ठेवला.
बघा, अशा वेळी साथ मिळाली ते पती विनायक मारुती पवार व दीर सुरेश पवार यांची. या ठिकाणी सुवर्णा यांनी संसार करत असताना आलेल्या परिस्थितीशी दोन हात करत सामना या ठिकाणी केला. पुढे जाऊन त्यांना महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास प्रकल्प जावली विभागाअंतर्गत कुडाळ येथील अंगणवाडीमध्ये मदतनीस या पदावर दोन हजार एक मध्ये नोकरी मिळाली. तदनंतर दोन हजार दहा साली त्यांनी अंगणवाडी सेविका म्हणून बढती मिळाली. बघा, सौ सुवर्णा पवार यांनी दोन मुले, दोन सुना, एक मुलगी व जावई असून या सर्वांची मोलाची साथ बारावी परीक्षा देण्यासाठी लाभली आहे. तसेच सुवर्णा पवार यांची एक सून डिप्लोमा सिव्हिलच्या शेवटच्या वर्षाला असून दुसरी सून कुडाळ येथील अंगणवाडीमध्ये मदतनीस या पदावर कार्यरत आहे. मुलगा मुलगी भेदभाव न करता त्यांनी दोनही सुनांना उच्च शिक्षण दिले आहे. बघा, बारावीची परीक्षा देता यावी म्हणून न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज हुमगाव या कॉलेजला सुवर्णा पवार यांनी प्रवेश मिळवला. जिद्दीने इतक्या वर्षांनी परीक्षा देऊन देखील आज बारावी परीक्षा उत्तीर्ण होऊन या मिळवलेल्या यशामुळे त्यांचे मोठे कौतुक होत आहे. त्यांच्या यशाच्या वाटचालीत त्यांचे पती, मुले, सून व त्यांच्याच क्षेत्रात असणाऱ्या या अंगणवाडी पर्यवेक्षिका सौ कदम मॅडम व अंगणवाडीच्या सेविका मदतनीस यांची मोलाची साथ लाभली आहे. बघा, एकूणच कशा पद्धतीने अपडेट आहे. आमच्या आईने केलेला संघर्ष आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिला आहे. एवढ्या कठीण प्रसंगात देखील तिने आमच्यावर योग्य ते संस्कार केले आहेत. त्यामुळे खडतर प्रवासात खंबीर कसे राहायचे हे तिच्याकडे पाहून आम्ही शिकलो आहे. तिने पुढील शिक्षण देखील पूर्ण करावे अशी आमची इच्छा आहे. सौ Priyanka Satish Salunke, D I P mechanical मुलगी. अशा काही प्रसंगात घरातील महिला हे पाठीशी नसतात, परंतु माझ्या दोनही सुनांनी मला परीक्षेच्या कालावधीमध्ये मोलाची साथ दिली. तसेच माझ्या सुनांनी राहिलेले पुढील उच्च शिक्षण पूर्ण करावे अशी माझी इच्छा आहे. माझ्या क्षेत्रातील सर्व सहकारी मैत्रिणींना मला वेळोवेळी मार्गदर्शन केले आहे. सौ सुवर्णा पवार, अंगणवाडी सेविका. बघा, एकूणच कशा पद्धतीने हा जो अपडेट आहे, H S C result दोन हजार पंचवीस म्हणजे वयाच्या छप्पन्नाव्या वर्षी बारावी पास झालेल्या या अंगणवाडी सेविकेचं सर्वत्र जिद्दीचं कौतुक या ठिकाणी होताना आपल्याला दिसून येतो आहे. जिद्द काय असतोय, संघर्ष काय असतो या छप्पन्नाव्या वर्षी बारावी पास झालेल्या अंगणवाडी सेविकेकडून आपल्याला पाहिल्यानंतर समजतोय. बघा, याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती आपण जाणून घेतलेला आहोत. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, जसे की या छप्पन्नाव्या वर्षी बारावी पास होणाऱ्या अंगणवाडी सेविकेचं सर्वत्र कौतुक होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. बघा, अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.